नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ सर्वांना. चला तर मग आज आपण बनवूया आमरस थाळी. तर ना मी आज एकदम मस्त आणि एकदम टेम्पटिंग अशी आमरस थाळी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर चला मग आज आपण या रेसिपीला आता सुरुवात करूया. तर मी 4 आंबे घेतलेत. आता ह्याचे आपण वरच्या साईडचे जे आहे ते आपण टोक काढून टाकणार आहोत, देठाचा भाग काढून टाकणार आहोत आणि छान असं ह्याला आपण हे करून घेणार आहोत. बटाट्याचं जे हे असतं ना साल काढायचं, त्याने आपण ह्याला छान असं ह्याचं साल काढून घेणार आहोत. जास्त मेसी पण नाही करणार आपण आमरस, एकदम सोप्या पद्धतीने आमरस करणार आहे. तर अशा प्रकारे पटपट पटपट साल निघून जातं. तुम्ही सुरीनं पण करू शकता, पण अशा पद्धतीनं पटपट पटपट साल निघून जातं आणि एकदम त्या सालीला काहीसुद्धा चिटकत नाही. अशा प्रकारे मी सगळे आंब्याचे जे आहे ते साली काढून घेतल्या आणि मी ह्या आंब्याची साली काढून घेऊन हे बघा 4 आंबे होते त्याच्या साली काढल्या आणि बघा काहीसुद्धा नाही राहिलं, सगळे एकदम साल निघून गेली त्याची. तर आता एक मिक्सरचं भांडं घेतलं आणि त्याच्यामध्ये ह्याला स्लाइस करून टाकलं. तर मी ह्या आता काय केलं होतं, मी याच्यामध्ये लगे एकदमच साखर आणि दूध टाकलं होतं. तर तुम्ही आधी काय असं करा की आधी हे आंब्याचे स्लाइस, आंब्याचे तुकडे आणि साखर टाकून एकदा फिरवून घ्या, नंतर परत दूध टाका आणि नंतर फिरवून घ्या. त्याच्यामुळं काय होईल ना, एकदम आपला एकदम असा घट्ट असा रस तयार होईल आणि चंक्स राहणार नाहीत. मेन म्हणजे त्याच्यामध्ये बारीक होऊन जाईल एकदम. तर मी ज्युसरचं भांडं घेतलं आणि त्याच्यामध्ये आमरस तयार करते. बघू शकता एकदम असं नाही का कोई पण एकदम पूर्ण काहीसुद्धा गर थोडासुद्धा त्याला राहत नाही आणि आपण जास्त मेसी पण होत नाही हाताचं. ती जी आपण पहिली पद्धत होती की ते पिळून काढायचं रस, तसं करायचं, तसं पण करू शकता तुम्ही, तुम्हाला करायचं असेल तर. पण मला ही पद्धत जरा सोपी वाटली की जास्त भांडी होत नाहीत आणि काही नाही. आता मी माझ्या गरजेनुसार ह्याच्यामध्ये साखर टाकली. जितका आंबा तुमचा आंबट किंवा गोड असेल त्याच्यानुसार तुम्ही साखर टाकायची. तर मग मला लागेल तेवढी मी साखर टाकली, दूध टाकलं आणि ह्याला मिक्सरमध्ये फिरवून घेतलं. तेच मी म्हटलं की तुम्ही आधी पहिलं साखर आणि साखर टाकून आंब्याचा जो गर आहे तो मिक्सरला आधी फिरवून घ्या, नंतर दूध टाकून परत फिरवून घ्या. तर एकदम छान असा क्रीमी आपला आंब्याचा रस तयार होईल. माझा पण छान असा क्रीमी आंब्याचा रस तयार झाला. पण थोडंसं एक हे बघा, बघू शकता असे थोडंसं आंब्याचे चंक्स राहिलेत, पण एनिवे तुम्ही तसं करू शकता. बघा मस्त असा दाटसर आंब्याचा रस तयार झाला आणि ह्याच्यात आपण कोणताही कलर पण घातलेला नाही आहे. तर बघा किती छान असा एकदम क्रीमी आणि थोडा घट्ट केला का तर आपल्याला पुरीबरोबर खायचा आहे त्याच्यामुळे. तर आता तो मी आंब्याचा रस फ्रीजमध्ये ठेवून दिला आहे आणि आता आपण भाजी करणार आहोत बटाट्याची. तर त्याच्यासाठी मी 2 चमचे तेल घेतलं, त्याच्यामध्ये जिरी, मोहरी, हिंग टाकले, कढीपत्ता टाकूयात, कांदा टाकूयात. आता कांदा टाकून घेतला आहे मी. 2 मध्यम आकाराचे कांदे जे आहेत ते एकदम बारीक बारीक स्लाइस करून घेतलेत, ते टाकूयात आणि छान असे परतून घेणार आहे आपण. जास्त त्याला गोल्डन ब्राऊन नाही करायचं आपल्याला, आपल्याला फक्त असं त्याला गुलाबी रंगावर परतून घ्यायचं आहे. आता ह्याच्याचबरोबर आपल्याला लसूण टाकायचं आहे ठेचलेला. आलं लसूण पेस्ट टाकू शकता, पण मला असं वाटतं फ्रेश जेव्हा आपण ठेचलेला जर लसूण आहे ना तो टाकल्यावर स्वाद एकदम छान येतो. त्याच्यामुळे मी काय केलं, 4-5 लसणाचे कांडे आहेत ते छान असे ठेचून घेतला आणि तो टाकला. नंतर त्याच्यामध्ये हिरवी मिरची आणि कढीपत्ता टाकून घेतला. ते छान परतून घेऊयात 1 ते 2 मिनटं छान असं गुलाबी रंगावर येईपर्यंत. बघा छान असं कांदा गुलाबी रंगावर आलेला आहे. नंतर त्याच्यामध्ये मी पाव चमचा हळद आणि चवीनुसार मीठ टाकून घेतलं आणि ते परत छान असं मिक्स करून घेऊ शकता. मिक्स करून घेऊया असं. आणि नंतर त्याच्यामध्ये लगेचच आपण उकडलेले जे बटाटे आहेत ते टाकलेत. छान असे चिरून घेतले बटाटे. तुम्हाला जेवढी स्लाइस पाहिजे तेवढे तुकडे करा. मी माझ्या अंदाजाने त्याचे छोटे छोटे असे तुकडे केलेत आणि ते छान असे मिक्स करून घ्यायचे. किती छान एकदम कलर पण किती छान आला आहे बघा. आता ह्याला आपण झाकून एक वाफ काढून घेऊयात. तर ह्याला मी झाकला आणि एक वाफ काढून घेतली. तर आणि एक वाफ काढल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये थोडी कोथिंबीर टाकायची, परत मिक्स करायचं आणि मग आपली जी भाजी आहे ती तयार झाली. आता ही भाजी तयार झाली आहे. आपण लगेचच दुसऱ्या साईडला लगेचच वरण करून घेणार आहे. तर मी बेत कसा केला होता की आमरस पुरी, बटाट्याची भाजी, पापड आणि वरण भात हा मी आज असा आमरसची थाळी बनवलेली होती. तर आता मी वरण बनवते. तर पातेल्यांमध्ये मी 1 चमचा तेल घेतलं, त्याच्यामध्ये जिरी, मोहरी, कढीपत्ता, आलं लसून नाही, आलं नाही, लसूण आणि कोथिंबीर हे सर्व टाकून घेतलं, कढीपत्ता टाकून घेतला आणि ते छान असं परतून घेतलं. मी ना डाळ शिजवताना त्याच्यात हळद नाही टाकत, त्यामुळं काय होतं माहिती आहे का, पूर्ण कुकरमध्ये आपले हळद हळद सगळं झाकण किंवा भातावर सुद्धा ते हळदीचं जातं. त्याच्यामुळे मी शिजवताना डाळीमध्ये हळद नाही टाकत, वरण बनवताना त्याच्यामध्ये मी हळद टाकते. तर मग मी पाव चमचा हळद टाकली, छान असं मिक्स करून घेतलं आणि फोडणीतच आपण कोथिंबीर टाकल्यानंतर आपल्या वरणाला चव खूप छान येते. त्याच्यामुळे फोडणीत थोडी तरी आपल्याला कोथिंबीर टाकायची. आता हे जी शिजवलेली डाळ आहे त्याच्यामध्ये मी एक टोमॅटो टाकून डाळ छान अशी शिजवून घेतली होती. टोमॅटो आणि मीठ टाकून डाळ शिजवून घेतली, ती छान अशी मिक्स करून घेतली. मी मुगाच्या आणि मसूरच्या डाळीचं वरण करते, त्याच्यामुळे आपल्याला पित्ताचा त्रास होत नाही. तर अशा प्रकारे मी छान अशी वरण तयार करून घेतलं. बघू शकता छान अशी उकळी आली की आपले वरण तयार आहे. आता इकडे वरणाला उकळी येते तोपर्यंत मी पुरीसाठी पीठ मळून घेते. तर मी माझ्या गरजेनुसार पुरीसाठी पीठ चाळून घेतलं गव्हाचं. अजिबात मैदा मिक्स केला नाही, मी फक्त गव्हाच्या पिठाच्या पुऱ्या करणार आहे. त्याच्यामध्ये गरजेनुसार मीठ टाकलं आणि छान असं पीठ एकदम घट्ट मळून घेतलं. मी लगेचच पुऱ्या तळून घेणार आहे. पीठ मळलं की एकदम 5 मिनटं फक्त रेस्ट देणार आणि पुऱ्या तयार करून घेणार आहे. तर बघा एकदम घट्ट असं पीठ तयार करून घेतलं आहे. आणि आपल्याला पुरी करताना ना कोरड्या पिठाचा वापर नाही करायचा. कोरड्या पिठाचा जर आपण पुरी करताना वापर केला ना तर काय होतं ते तेलामध्ये सर्व पांढरं पांढरं ते पीठ खाली जाऊन बसतं आणि ते लाल पडतं. त्याच्यामुळे पीठ घट्ट मळायचं, त्यामुळे पुरी आपल्याला लाटायला पण सोपी जाते आणि छान अशा होतात, पटपट पटपट लाटल्या जातात आणि तेल पण घाण होत नाही आपलं. तर अशा प्रकारे बघा मी पीठ एकदम घट्ट मळून ठेवलं आहे. आता ते पीठ मी साईडला ठेवते, तोपर्यंत तेल गरम करायला ठेवते. तेल गरम झालं की लगेच मग मी आता पापड तळून घेते. तेवढ्या वेळेत आपलं जे पुरीचं पीठ आहे ते भिजवून तयार होतं. आता छान हे पापड मी तळून घेतले. आता लगेचच आपल्याला काय करायचं आहे, पुऱ्या तयार करून घ्यायच्यात. एकदम पटकन असा स्वयंपाक तयार होतो. आणि पूर्वतयारी जर करून ठेवली म्हणजे कांदा हे सर्व जोपर्यंत आपण कुकर लावतो तोपर्यंत तर आपला पटकन स्वयंपाक तयार होतो. हे पापड मी घरीच बनवलेले आहेत, वाफेवरचे पापड आहेत तांदळाचे. तर हे बघा मी असे मस्तपैकी किती छान आणि छोटे छोटे केले होते तरी बी किती छान फुलतात बघा हे पापड. तर हे अशा प्रकारे सगळे पापड मी मला जेवढे पाहिजे होते तेवढे तळून घेतले. आणि हे पापड तळून झाल्यानंतर लगेच मी पुऱ्या करणार आहे. तर तुम्ही मला माझी रेसिपी बघायला कशा वाटतात हे नक्की कमेंट करून सांगा. आणि जर रेसिपी किंवा हे आत्तापर्यंत व्हिडिओ बघितला असेल, तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर बघा किती छान कलर आला आणि पापडसुद्धा लाल होत नाही आहेत मेन म्हणजे. तर आता माझे पापड तळून झालेत, तर आता मी लगेच पुऱ्या करायला तयार करते. तर हे बघा पुरीचं पीठ एकदम घट्ट आहे, बघू शकता तुम्ही. आणि आता ह्याचे आपल्याला पेढ्याच्या साईजचे गोळे तयार करायचे आहेत. मी असे हे करते, रोल करून घेते आणि ह्याचे आपल्याला गोळे तयार करून घ्यायचे. हे बघा पहिल्या पेढ्याच्या आकाराचे आपल्याला ह्याचे गोळे तयार करून घ्यायचे. नंतर त्याला आपल्याला गोल करायचं आहे. आणि हे बघा अशा पद्धतीने आपल्याला प्रेस करून चपटे करून घ्यायचे सगळे. सगळे एकदम तुम्ही करून झाकून ठेवू शकता. मी असे थोडे थोडे बॅचमध्ये करते. हे बघा वरची पुरी आपली तळून होईपर्यंत आपली खालची पुरी लगेचच तयार होते. आणि फक्त थोडंसं तेल घ्यायचं आपल्याला लाटायला आणि अशा पद्धतीने आपल्याला पुरी लाटून घ्यायची. एकदम अवघड नाही जात, एकदम सोपी आहे. तर घट्ट पीठ मळल्यामुळे आपल्याला काहीच त्रास होत नाही पुरी लाटायला. अशा पद्धतीनं पुऱ्या तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा, चांगल्या होत्यात छान अशा. आणि कलर पण छान येतो बघा, कलर किती छान आला आहे ना, खरपूस असा रंग आलेला आहे पुरीला. अशा प्रकारे मी सर्व अशा पुऱ्या तयार करून घेते. पटकन पटकन अशा पुऱ्या तयार होतात. वरची तयार झाली की खालची तयार होते. आणि एकदम करून ठेवलं तर काय होईल ना, ते चिटकून बसते ना एकाला एक पुऱ्या. त्याच्यामुळे आपल्याला एक झाली की एक इथली वरची होतपर्यंत आपली खालची पुरी तयार होतेच. अशा प्रकारे आपल्याला या सगळ्या पुऱ्या आपल्याला तयार करून घ्यायच्यात.
तर बघा किती मस्त अशी आपली थाळी तयार झाली. पुऱ्या ठेवल्यात, वरण ठेवलं आहे, पापड तळलेले ठेवलेत, बटाट्याची एकदम मस्त सुकी भाजी केली आहे आणि किती दाट क्रीमी आपला आमरस तयार आहे. कोणताही कलर नाही वापरला तरीही किती छान कलर आलेला आहे. तर आता मी आमरस टाकला, त्याच्याबरोबर एकदम मऊसूत असा भात तयार केला आहे. किती छान थाळी दिसते ना. तर बघा, जर अशीच रेसिपी तुम्हाला बघायला आवडत असेल तर चॅनेलला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.